आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
जन्माला सगळीच येतात. घामापासून जन्माला येणारी प्राणी आहे गोचिड. गोचिड याच्यानंतर गोमाशा. आणि पुरुष असेल महिला असेल, थोडं हाडीताप जर आली तर त्यापासून जो जीव जन्माला यायचा त्याचं नाव ऊ. हे घामापासून जन्माला येणारी प्राणी. मग तुम्ही सांगा, घामापासून जन्माला गोचिड आहे, घामापासून येणारी अं, गोमाशी आहे, घामापासून जन्माला येणारी अं, काय म्हणतात त्याला वालिका आहे. यांना भावना आहे पण कळत बरं, यांना जगण्याची इच्छा आहे पण जगू दिल्या जात. गोचिडाला वाटतं जगावं, शेतकरी औषध फोडतो. गोमाशीला वाटतं जगावं पण शेतकरी जनावरांवर बसू देत नाही. आणि प्रत्येक वाला वाटतं आपण डोक्यात राहू, पण दिसला ग बाई दिसला त्याला दगडाचे सुद्धा. म्हणून जन्माला येण्यामध्ये ही जरी प्राणी असेल पण यांना जगून दिल्या जात नाही. जगण्याचा अधिकार आहे पण जगू दिल्या जात. तिसऱ्या टप्प्यामध्ये बियापासून जन्माला येणार, त्याला द्विबल वनस्पती म्हणतात. तसं बियापासून जन्माला येणारी झाड आहे, खूप झाड आहे. झाडाचं वर्णन करण्यामध्ये वेळ घालण्यापेक्षा अनेक झाड आहे. जेवढी झाडं तुम्हाला माहिती आहे त्याच्यातली काही औषध लिंब आहे, कडू लिंब आहे, गोड लिंब आहे, येडी बाबुळे, शानी बाबुळे, बेसरम हे हिवर आहे, असे अनेक झाडे. या झाडाला जगण्याची इच्छा आहे पण जगू दिल्या जात. कोणत्या झाडाला वाटतं मला तोडा, मग प्रत्येक झाडाला जगण्याची इच्छा आहे पण शेतकऱ्याला बांधावर आलं तोडलं, रोडच्या मध्ये आलं तोडलं, सावली म्हणून असणारं झाड पण फांदी मोठी झाली तोडलं, वाऱ्यानं पडून, असे बरेच. जगण्याची इच्छा आहे पण जगल्या जात. चला तिसऱ्या टप्प्यामध्ये अंड्यापासून जन्माला येणारी, अंड्यापासून बरेच जन्माला येतात. अंड्यापासून कावळा, चिमणी बरीचशी अशी काही एक कोंबडी, कोंबडीला जगा वाटत नाही का? पण कोंबडीला कवर लोक जगून देते, जोवर लोक आपल्या मनात येईल त्याचा कोको चिकू. अंड्यापासून जन्माला येणारा साप आहे, पण साप पाहिल्यानंतर कोणी त्याच्याशी गप्पा मारता का? नाही, येऊ दे आपल्या घरात, येऊ दे आपल्या घरात. अरे साप म्हटला का बाप, अरे बाप, कुठे काठी, कुठे दगड, कुठे लाकड, त्याला जगण्याच्या इच्छेनं तो म्हणाल तिकडे घुसायला तयार आहे, पण त्याला जगू दिल्या जात. मग चौथ्या टप्प्यामध्ये जन्माला येणारा एक वर्ग आहे, त्याचं नाव आहे जारज वर्ग. त्या जारज वर्गामध्ये चार पायाचे आणि दोन पायाचे जन्माला येणारे. चार पायाचे पशु आहे आणि पशुच्या बाबतीत आणि मग दोन पायाच्या जन्माला येणारा माणूस आहे. मग दोन्ही मधला फरक काय? पशु जन्माला आली की त्याला लगेच डोळे उघडत, मांजर, कुत्र ही जी प्राणी हिची लगेच डोळे उघडत, पण माणसाचे जन्माला आल्यावर किती वर्ष लागले? असं जन्माला आलं बाई म्हणते पाहून कसं टोळू टोळू पाहत. म्हणून उपदेश कोणाला आहे? पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती, काही एक उपजता मरती, बहिरी अंध होती. मग उपदेश कोणाला आहे? आता उघडी जारज मध्ये जन्माला येणारी चार पायाची आहे, जारज मध्ये जन्माला येणारे दोन पायाची, पण दोन पायालाच उपदेश करण्याची गरज, चार पायाला कळत.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे. घडे देवाचे भजन, घडे देवाचे भजन, घडे देवाचे भजन, घडे देवाचे भजन. आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही.
मग हे कळतं कोणाला? दोन पायातला माणूस. आणि ज्याला कळत नाही त्याला तुम्ही काय म्हणा? नाहीतरी काय मी म्हणत, ज्याला कळत दोन पायाचा आहे पण त्याला कळत, त्याला काय म्हणायचं? आणि त्याला न कळल्यामुळं खंती जेणे करणार आणि त्याला मागच्या येवण्या भोगावं लागते. मग डुक्कर, डुकराला आंघोळीला कोणती साबण आहे? लक्ष, रामदेव बाबा, शॅम्पू टेम्पू, डुकराला आंघोळीला. असे बरेच डुकर आहेत, त्यांना आंघोळीचीच गरज नाही.
पण ज्याला कळतं त्याचं नाव मानव आहे. म्हणून मानव देह लगेच मिळत नाही. याच्या बाबतीत ज्ञानोबाराय सुद्धा सुंदर उच्चार करतात. ज्ञानोबा म्हणतात पापात्मक पापे नरका जायचे, पुण्यात्मक पुण्य स्वर्गा जायचे, आणि माते तेने पाविजे शुद्ध पुण्य. जास्त पाप नरक, जास्त पुण्य स्वर्ग. जास्त पाप नाही, जास्त पुण्य नाही तरी मग मग हे सारखं होण्याकरता किती दिवस फिरावं लागतं? एक एक येऊनी आणि मग लागे वारा. झाडाच्या योनी घ्या. नामदेवरायाचा सुंदर अभंग आहे, मला कमी वेळ आहे. किती झाडाच्या योनी घ्यावी लागतात, पशुच्या किती घ्यावी लागतात, जलचर प्राण्यात किती घ्यावं लागतात, माणसाच्या फक्त चार लक्ष. आणि चार लक्षामध्ये सगळे असे लक्ष असलं तर लक्ष, नसता लक्ष. बरं, मानव देह जरी दिलाय भगवंतानं, पाप पुण्य जन्माला आल्यानंतर सुद्धा त्याला जन्माला घातलं कशा करता? देवे दिला देह भजना, देवाने देह दिला भजना करता. भजन म्हणजे लगेच टाळ पखवाज घेऊन नाही, सगळ्याला चेनी पखवाज वाजायची विचारा बरं यांना सोपं आहे काही? अहो शिकत असताना हे चालले तरी अशा मांड्या वाजीत चालली ते तवा जमत. जेवायला बसले तर गुडघे वाजीत बसत तवा हे जमत लगेच आहे का? आणि हे बा हे गाणं आता महाराजांचं चाल म्हणजे म्हण बरं म्हणा एखाद्याला, हे सोपं आहे? अहो हे सारखे बोकी ते आता तुम्ही कोठे चालला म्हणलं इथंच चाललो कीर्तनाला.
अरे काय सोपं आहे का काय? भजन म्हणजे सोपं नाही महाराज, वाटतं तर मला. म्हणून इथं जो भजन शब्द वापरला तो हे भजन नाही, हे तर हे आपल्याला आलं म्हणून केलं. आता ज्याला येत नाही त्यांनी कोणतं भजन करा मग? कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भव श्रम सुख होईल दुःखात. त्याने कामामध्ये बस काम करीत राहायचं. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी सगळ्यात भारी. का भारी आहे? योग याग विद्ये योग आहे, याग आहे, विधी आहे. सोपं आहे का? रामदेव बाबा चार वाजेपासून उठून चालू आहे टीव्हीला. त्याचं लोक ते पाहते तसं करायला जाते. काही काही ते सोडून देते ना, असे पळते, नवरा पुढं मागं बायको माग, नवरा पुढं बायको माग, झिंग झिंग झिंगाट चिंग चिंग चिंगाट पळते सकाळी. आणि रिकामी जागा पाहते. किती दिवस हापसलं म्हणजे होईल हापसावं. नट बोल्टासाठी भजन करू नका. गाडीचे नट बोल्ट बदलल्या जाते, पण ज्याच्याकरता भजन करायचं ते बदलायचं. ते आपसून ताणून तुणून हे बरोबर होईल, पण ज्याच्याकरता करायचंय योग काय नुसता शरीरापुरता होता का? पतंजलीने योग हा फक्त शरीरापुरता सांगलं का? योग याग, योगाचे किती प्रकार आहे? अष्टांग योग न सिनीचे राया, वाचे गीत गायचे, वाचे गीत आसन आहे, प्राणायाम आहे, खेचरा मुद्रा आहे, त्यांना मांडी योगाच्या इतके प्रकार आहे महाराज. काही म्हणते नुसतं नाक दाबलं झालं योग, दाबून मरशील. अरे योगाच्या वाटा जे निघाले का तया दुःखाचीच वाटा. ज्ञानोबाराय सांगते गंगाराम नाही, योगाची माऊली होती तरी पण माय आई होणं सोपं आहे का? आई आई का होत असती? लग्न केलं, लग्न केलं म्हणजे आई होती का? बायको होती. मग त्याला काय व्हावं लागत? तुम्ही का संसारिक नाही का मी नाही हेच कळत नाही. अरे ज्यांनी योगाच्या प्रक्रियामध्ये आई म्हणून घेतलं केवढं आहे ते सांगतात योगाच्या वाटा, बोचरिया खाणे लोहाचे चणे. म्हणजे योग अवघड आहे. याग तरी सोपं आहे का? यज्ञ करणं सोपं आहे का? अरे एक अन्नदानाचं यज्ञ करायचं म्हणलं किती अवघड आहे. ते दळताना गहू निसताना सुद्धा त्याच्या सोनकिडे गेलेली पाहिजे. आणि ते जर दळून आले तर खाणाराला पाप आहे का करणाराला? झोपीत एक तुम्ही मग नका घालू, मला तर चांगला भला शिळ तर कोणी दान देईन, लाग नाही मला भेटायला आलं तुला.
याग आहे, यागाचे एकवीस प्रकार आहे महाराज. यागाचे किती प्रकार आहे? भागवताकार आहे माझ्यासमोर. आज आनंद वाटला महाराज. आमचे सुनील महाराज, मी नेहमी सांगतो भागवत कारण खाली बसायचं, कारण त्यांचा आम्हाला आशीर्वाद लागत असतो. आम्ही बोलकी शंख उभा राहून बसून आठ आठ चार चार घंटे सांगून महाराज इतकं सोपं नाही. एका मांडीवर बसायचं, बसून पहा कीर्तनात टिंगरा उलगडतो बसतो काय नाही बोलत मी. कीर्तनात एक एक तर कीर्तन अर्धा तास गाणारच जातो, इटल इटल मध्ये राहते राहते वीस पंचवीस मिनिटात राहते नियमाने बोलायला. जर सार काढला तर वीस पंचवीस मिनिटाच्या पुढे कोणताच वक्ता बोलत नाही दोन तासामध्ये. एवढंच बोलायचं, बाकी इटल तेवढ्यात ही मांडी तिकडून इकडं तिकडं मागून पाहतो, पुन्हा घड्याळ पाहतो का सोडितो रे. अरे यागाचे एकवीस प्रकार आहे. हवन प्रवी आहे. आता हवन मध्ये काय टाकायचं त्याला खूप प्रकार आहे. काय म्हणून टाकायचं, सोहा म्हणलं म्हणजे झालं काय नुसतं, मग सोहा म्हणून टाका कोंबडं. कोणत्या झाडाचा पाला टाकायचा, कोणत्या झाडाच्या काड्या टाकायच्या, आघाड्याच्याच काऊन टाकायच्या, उमराच्याच काऊन टाकायच्या, हे सगळं सांगत बसलो का असंच राहा लागत महालक्ष्मीसारखं. बरं चालत राहा. म्हणून योग आहे, याग आहे, विधी आहे. आता विधी बी काय आहे, काही लोक काय शिकेले म्हणे मी बशीत येत नाही, काय संबंध आहे? नकत आपलं दाखवतं का शिकेल्याचं वक्त काय काशीत घुसली काय ती बशी, का बशीत घुसली काशी? मला दाखवून द्यायचे बशीत पेत नसेल द्यायला. काही आपलं धरते, मी गिलासानाच पेत नाही, मी तांब्यानाच पेत नाही, चोरून पितो. आता रात्री इमानदारीने सांग महाराज, आपल्या रात्री गाड्या कुठं उभा राहत्या? हे रात्री ड्रायव्हरला प्यायची राहते थोडीशी चहा पाणी, तो सुद्धा म्हणतो मला गाडी घेऊन ये. चहा प्यायची फक्त गाडीत प्यायला, फरक काहीच नाही, पण प्यायलाच. त्याला ड्रायव्हरला गाडी चालायची म्हणून त्याला झोप येते, त्याला पाजावं लागते. असतं मी मनात जाण हो वारकरी ना आपण. म्हणून याग आहे, एक याग करणं अवघड आहे, एक विधी न पाळणं. साधी एकादश विधीमध्ये मोडते. किती एकादश? एका एकादशीने एक गाव धरून नेलं, एकादशीचा चंदन तेने ब्रह्मानंद रुक्मांगद राजा. एका द्वादशीने अख्खी अयोध्या उघडून नेली अमरीश राजा. आणि आम्ही इतक्या तितक्या एकादश धरतो तरी आमचा उद्धार होईना. किलो भर खातो. फळार आहे का फराळ आहे? फळार आहे का फराळ आहे? फळार आहे. मूळ शब्द काय आहे? फळार. पण आम्ही झाडाच्या चिकापासून तयार केला शाबुदाणा खातो किलोभर.
जितकं आपण मध्ये जेवत नाही तितकं तीन दिवस एकादशीला खातो. म्हणून माहिती आहे तुमचं, मला काय माहिती. आल्या आल्या मारतात म्हणजे आपलं बसून घ्या. तर कीर्तनात आपल्याला येत. आता त्याला काय करू, मला जमतच नाही, मी आठ वाजताच खातो. आता आमच्या कुटुंबाला सवय, एकत्र कुटुंब होतं, एक बाई झोपटायलाच होती भाकरी, रानात जायचं असल्यामुळं सकाळी आमचा आठ साडेसात पावणे आठला आमचा स्वयंपाक होतो. महाराज आमच्या सगळ्या पोरायला सुद्धा आठ वाजता जेवतात. पण आता थोडंफार विभक्त विभक्त झाल्यापासून थोडं होतं नऊ दहा नसतं आठला मी जेवून राह बाहेर निघतो. चहा बी आमच्याकडे नाद नव्हता. काही आंघोळ करायच्या आधी चहा पिते, आंघोळ करते, सगळं उलट करीत येते. आणि मी इधी पाळतो का ह्याचा इधी तो हा इधीच. अरे विधी इतकं पाळणं सोपं नाही. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर सगळ्यात सोपं आहे कामामध्ये नामस्मरण. आणि नाम साधनेनं जीवन परिपूर्ण होतं. मग मुखी नाम आयुषे साक्षा बहुतासी. संतांनी सुद्धा काय केलं, हरिभजनी ढवळिले. भजन म्हणजे भजन म्हणजे नामस्मरण नाही. आपलं भजन म्हणजे नुसतं टाळ पकडणे. भजन शब्दाचे अनेक अर्थ होते. भजन म्हणजे हे जे करतो हे सुद्धा भजनाचे, नामस्मरण सुद्धा भजनाचे, पण हे जीवाचा ना घडो मत्सर हे सुद्धा भजनाचे, आणि नीती नाती पाळणं सुद्धा भजनाचे आहे. एकादशीला पहाटे चार वाजेला भजन करतो, काकडा करून घरी येतो आणि बायकोला बाधा बाधा मारतो, ह्या ज्या बासनी आहे. आपण काकडा करून आलो ना, रात्र भजन केलं. आता भजन केलं पण विनाकारण केलं, बाधा बाधा मारलं ना, ते बी कोटगी असं म्हणून मी काय आलं म्हणून तुम्ही मला पकडा. भजन म्हणजे नुसतं नाम भजन आहे, नामस्मरण करतो. पण ज्ञानोबराच्या बाबतीत सांगू का, फिरले संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी सगळ्यात भारी. नुसता तोंडान म्हणतो, लक्ष सरळ बको ध्यान करीत आयुष्यापरी. या सगळ्या गोष्टी चित्ता, ह्या चित्ताला धरून जर केल्या तर नामस्मरण आहे.
चित्त नाही जवळी कैसे मांडिले प्रेत, कैसे मांडिले प्रेत, आज
कैसे मांडी येले प्रेत महाराजांचं प्रमाणे. म्हणून चित्त महत्व आहे. चित्त मिले सबकुच मिले. म्हणून चित्तही भजन आहे, नामस्मरण भजन आहे. आम्ही जे करतो अभंग गाऊन सुंदर त्याला सुंदर चालीत बसवतो हे सुद्धा भजन आहे. आणि यापेक्षा ह्या सगळ्याला धरून आणखी नीती नाती सुद्धा. म्हणून ग्रस्ती आश्रमामध्ये या सगळ्या भजनापेक्षा नीती नाती महत्वाची. ग्रस्ती आश्रम पहिला आश्रम आहे ब्रह्मचारी. ब्रह्मचारी जीवनामध्ये नीतीची गरज आहे का नात्याची? त्याला नीतीची गरज आहे, नात्याची काही गरज नाही. पोटाला लागत ना मधुकरी वापुडच्या घरी अल्लक म्हणे पेट नाही शिल्लक नाही, ही गल्ली वाडी तर दुसरी गल्ली, चार घरं मागायची तर दहा घरं मागायची, पोटभर खायचं उरलेलं गाईला घालायचं नामस्मरण करायचं. त्याला कशाची गरज आहे? नीतीची का नात्याची? नीतीची गरज आहे ना. शिकायला आळंदीला गेलेल्या पोरांना नात्याची कधीच विचार करायचा नाही, त्यांना नीतीच पाहिजे. चला दुसऱ्या टप्प्यात ग्रस्ती आश्रम आहे. ग्रस्ती आश्रमाला नीतीची गरज आहे का नात्याची? नुसतं नातं ठेवून जमन का? चला याचा विचार तर मला करायचा आहे. तिसऱ्या टप्प्यात चला वानप्रस्थ. वानप्रस्थामध्ये नीतीची गरज आहे का नात्याची? तिथं नीतीची गरज आहे. वानप्रस्थाला नातं संपलेलं आहे. ब्रह्मचार्यामध्ये नात्याचा अजून काही लेश नाही, पण वानप्रस्थामध्ये नीती महत्वाची आहे. नातं संपलेलं आहे. मुलाला मुलगी झाली त्याला काय म्हणतो आपण? ना त. आणि मुलगा झाला तर ना. आणि मग आणखी काय सांगू? ना तू ना ती, तरी घरात खाती आणि भांडणं करीत बसती. आता लय अवघड आहे मा. अरे वानप्रस्थ आश्रमामध्ये बावन्न पन्नास पंचावन्नला साठला गेलेल्या माणसानं काय नाही खुशाल. पण लग्न तर असलं गेलाच लय पोरका. मी जातो लग्नाला, काऊन मला अर्ध तिकीट आहे, मी जातो लग्नाला, मला अर्ध तिकीट आहे. गर्दीत घुसत आणि एसटीत पडतो, खूप यात मोडत आणि दीड एकर खातो. किती म्हातारे पळत आहे, पळता पळता पडते, खुब्यात पडते, तीन तीन वर्ष घरात पडत. दवाखाना करून करून हे वागशे बाग माणसं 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 बेजार होते महाराज. म्हाताऱ्यालाच लय हिडा वाटत. शासन बी त्याच्याच लायकीच आहे, म्हणून त्यांनी पासष्ट केली. आता काही खोटं केलं त्याला नाही म्हणत तिकडे. त्याला काय गरज आहे?
नीतीची. वानप्रस्थामध्ये उत्तर भारतामध्ये आम्ही फिरणारी मंडळी, आमचे महाराज उत्तर भारतात बऱ्याच बऱ्या गेली. उत्तर भारतामध्ये एका एका आश्रमामध्ये शंभर शंभर संन्याशी महाराज. हे सगळे डायरेक्ट ब्रह्मचार्यातून संन्यास नाही यांचा. हे ग्रस्ती आश्रमातून सुद्धा तिकडे गेली, इकडे सगळं सोयी लागलं, आता काय ह्याला राहायचं, तिथं गेली आणि तिथे गेल्यानंतर बारा तेरा वर्ष राहतात. कुंभमेळा आला मध्ये संन्यास दीक्षा घेतात. आश्रमामध्ये गौशाळा, आश्रमातल्या ज्या सेवा असतात त्या करतात, तिथंच खातात आणि तिथंच मारतात. म्हणून तिकडे संन्याशी ज्यादा आहे. आपल्याकडचे म्हातारे घरच सोडित नाही, मंदिरात दर्शनाला रोज जाते, पण देवळात बसल्यानंतर नामस्मरण करीत नाही. कोणाची गाडी चालली रे, खालच्या गल्लीतले घरे, एकत्र घरे, म्हणलं वायलू काढून देतो खरे, तिथं तरी हरिपाठ करणार होता. म्हणून वानप्रस्थाला नीतीची गरज आहे, नात्याची गरज नाही. तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये संन्यासी, संन्याशाला नीतीची गरज आहे, नात्याची गरज नाही. ज्ञानोबाराय लिहितात, माझी मी माझी आठवण जयाची विसरले अंतकरण, पाहता तोच संन्यासी जाण निरंतर. त्याला मी कोण हे विसरलं पाहिजे, माझं कोण हे, त्याला फक्त नीतीची गरज आहे. पण संन्याशाला ज्यादा नाती. विठ्ठल विठ्ठल. संन्याशाचा दशक्रियाविधी केला जातो त्याच्या हातानं, पिंडदान केलं जातं तेव्हा दीक्षा आहे. त्याला राहिली नातं कर, त्यानं त्याचं पिंडदान केलं, काही शिल्लक. वानप्रस्थाला सुद्धा स्वतःचं पिंडदान करता येतं. ब्रह्मचारी जीवनात त्याला जर संन्यास घ्यायचा असला तर शेवटचा टप्पा आहे घेता येतं. पण ग्रस्ती आश्रमाचं पिंडदान स्वतःचे स्वतःला करता येतं का? त्याला कोण लागत? पाणी पाजणारा. विठ्ठल विठ्ठल. का ग्रस्ती आश्रमाला हा नियम लागू केला शास्त्राने? कारण ग्रस्ती आश्रमाची जबाबदारी सगळ्यात मोठी आहे. ग्रस्ती आश्रमाला नीतीची गरज आहे आणि नात्याची गरज आहे. ज्या ग्रस्ती आश्रमाकडे नीती नाही, ज्या ग्रस्ती आश्रमाकडे नाती नाही, ते ग्रस्ती आश्रम सुद्धा धन्य नाही. ज्या ग्रस्ती आश्रमात नीती नाही, ज्या ग्रस्ती आश्रमात नातं नाही, ते ग्रस्ती आश्रम सुद्धा धन्य नाही. तुम्ही मला सांगा पुरावा, हे कितीतरी पुरावा आहे का? ज्याची लंका सोन्याची आहे, ज्याची शुद्ध कांचनाची सप्त, ज्याची लंका सोन्याची आहे, ज्याला ऐंशी हजार बायका आहे, त्या बी देखणे आहे. एक डोळा हाकलं केदर बी देखना, बांग्या नाहीये. नाव तर सुलोचना पाहते मुंबई पुन्हा हर बांगी. अशा ऐंशी हजार बायका आहे. ज्याच्या वैभव सोनं आहे, आपलं कुठं हरवलं हुजूर मुजूर फुजूर. आपलं दोन तीन ग्रॅमचे गळ्यात किंवा एक दोन ग्रॅमचं नाकात नसलं ना तर पंधरा बारा झटका मारते याच्या प्यायला. लग्नाला जर घालून गेली तर सगळं बाहेर काढून ठेवते. आणि लग्न साडेसातला लागा सही सांगाला आणि मोटरसायकलवर घरी यायचा टाइम पडा, थांबा बाहेर चांगलं बांधून घेतो. आता थोई ना उघडं घेऊन दे ना एखाद्याला.
माणसं बी दहा ग्रॅमची अंगठी असली ना, इथं वाडा इथं वाडा, आणि रात्री कुठं धरलं तर हळूच काढा. सोन्याची लंका होती, हरली कुठं आपली लंका सोन्याची होती. राहायला घर नाका कोणातलं हुजूर मुजूर फुजूर तर माहित नव्हतं त्याला, एवढा मोठा होता. त्याचे भाऊ बी तसेच होते, बहिणी तशीच होती. त्याची त्रिजटा नावाची बहीण, तिला एका टायमाला अडीच क्विंटल कुकू लागत होतं कपाळाला लावायला. अडीच क्विंटल कुकू, कपाळ हे का कपाळ कपाळ आहे, टिकलीच नाही होऊ शकत तिची एवढी मोठी कवडी टिकली कोण कोणती कंपनी काढली. आता नाजूक नाजूक मध्ये आम्ही आजूक आहे. त्याचा एक भाऊ कुंभकर्ण, तो समुद्रातून चालला तर त्याच्या बेंबील पाणी लागत होतं. त्याला युद्धाच्या टायमाला उठवायचा प्रसंगाला ढोल वाजवले, ताशा वाजवली, शिंगड वाजवली, नाना प्रकारचे वाद्य वाजवले तरी कुंभ्या उठला नाही. शेवटी त्याच्या भावांना राग आला, तसा नाही उठत, हत्ती सोडा म्हणे त्याच्या अंगावर, तुडून उठल. हत्ती सोडले, तुडायला लागले हत्ती, त्याच्या बेंबीच्या खड्ड्यात तीन हत्ती पडली, सोनकिडे नाही. एवढा मोठा ग्रस्ती आश्रम आहे, पण काय नाही पाळलं नीती. आणि ऐंशी हजार बायका होत्या तरी सीतेकडे गेला. काय फेल गेली तिची नाती, फल फेल गेली ना. अरे आई सीता म्हणजे जगान माता आहे. बर, त्याला ती ती हुशारी केली बरं का, अशी लई हुशार राहते म्हणा. त्यांना त्या नीती फेल गेली होती ना त्याची. एवढ्या बाया असून बी त्याला शेतीची इच्छा वाटली ना, ती तिथे गेलो त्याला साधूचा वेश घेतला. आता साधूची नीती आणि नाती सांगतो तुम्हाला. साधूचा वेश घेतल्यानंतर भीक मागणं त्याची काय आहे नीती आहे महाराज. साधून भीक मागून खाल्लं पाहिजे. मग ते भीक मागायला गेला, नीती पाळली का नाही? आता सांगा, सीतेकडे गेलो त्यांना आता काय लावायची गरज होती? पण त्याला माहित होतं ही लक्ष्मण रेषा ती नातं लावल्याशिवाय ओलांडू शकत, कारण आई हा शब्दातच अशी ताकद आहे. तुका म्हणे बाळ माता चुकलिया न पावता, ऐशी कळवळ्याचे जाते तरी लाभावे तरी लाभावे ऐशी कळवळ्याची जाते. मला वाटलं डबल म्हणतो, चला, आईसी कळवळ्याची जाते. अरे आई हा शब्दच असा आहे. आई शब्दात जे महाभारत ज्या लोकांनी वाचलं महाराज, आई शब्दाची व्याख्या महाभारतात आलेली. आई यशोर विद्या तपोर्बला. आई म्हणल्यानंतर यश तप बल. पण आता आईलाच मोठ्यापणा आहे, मला मम्मी म्हणत जा. उलट पोरग मम्मी म्हणलं तुला ठेवून द्यायचा, मला आई म्हण म्हणजे तुला आशीर्वाद लागत. पण आपल्यालाच हौशी. आता महाराजाचे पोरच मम्मी म्हणते तर दुसऱ्याची काय म्हणते ते.
कोणाला सांगावं, हे मोठं अवघड झालेलं आहे कीर्तन, आणि कसे सांगावं हे बी कळणार. चला माझा मुद्दा लांब जाईल. म्हणून आई या शब्दामध्ये यश, तप आणि बल तीन गुण आहे. म्हणून आई हा शब्द आहे. ज्यावेळेस महाभारतामध्ये गोष्ट येते त्या टायमाला भगवान समजून सांगतात सुभद्रेला, सुभद्रे अगं तू तुझ्या घरातल्या कुटुंबातली व्यक्ती बघ, भीम काय, अर्जुन काय, नकुल काय, सहदेव काय, अरे एवढी बेलाढ्य माणसं तुझ्या असताना, अरे जगाचा चालक मालक कृष्ण तुझा भाऊ आहे तरी तू रडती. तिनं सांगितले भीम, नकुल, सहदेव यांची कोणाची रडत नाही, कृष्णा तुझी बहीण रडत नाही, मी अभिमन्यूची आई रडते. आई काय शब्द आहे, आई शब्दाच इतका बेकार आहे महाराज. पण आई म्हणलं तर ना, आई आई म्हणलं तर ना, माझा मुद्दा लांब जाईल. रावणाने गांभीर्य ओळखलं आणि तिथं भीक मागायला गेलं तर लक्ष्मण रेषे त्याला माहित होतं मी वलंडलं तर जळून जाईल, पण ती आली का आली तर जळत, म्हणून त्याने तिथं नातं लावलं. भीक मागणं ही नीती आहे आणि नातं लावणं, त्याची भीक मागितली नात नीती, पण नातं लावलं नीतीमध्ये, त्या भिकेमध्ये काय लावलं, ओम भिक्षांदेही मा, हे आई मला काय ते काहीतरी वाढ. मग वाढायला आली आई म्हणून आणि भीक मागत होती. मग भिकाऱ्याने भीक घ्या का वाढणारीच घेऊन जा. झोपेत एक तुम्ही आता हानी जा एका नाकाला. या बॉम्बल्या भिकाऱ्याचं चुकलं, वाढणारीच घेऊन गेली. बरं आई म्हणून नेली का बाई म्हणून नेली? हा सांगा. भगवान कैलासात होतंय, डोळे लाल जरद झाले आणि मांडीवर तीन बाऱ्या बुक्के मारले. पार्वतीने विचारलं, प्रभू आज प्रतिष्ठा दिसतात, मांडीवर बुक्के मारले. माणसाला राग आला ना तर माणूस दात होत खाईल, लईच राग आला तर चिमटे घेऊन लईच दात होत खाईल, कोणी हातावर बुक्के मारेल, काही हाताला डसन राहते, काही सवय. हे ना बुक्के मारल्यावर आई साहेबांनी विचारलं भानगड काय? ते म्हणले सत्य नाश होईल रावणाचा. ते म्हणले तुमचा मानसपुत्र आहे, मान ओढून एका शरीराच्या मा-, मानेचं त्यांनी तंबोरा करून भजन केलंय, तुमचा मानसपुत्र एवढा मोठा भक्त आहे तरी तो कसा नाश होईल? ते म्हणले त्याची नीती फेल गेली आणि नाती फेल गेली. ज्याची नीती फेल गेली सांगा ते कबड्डी
संपदा
नीती फेल, नाती फेल, रावण फेल.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.